महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घाली सल, दरबारी बसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानले हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को ना. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, जिता जगता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं त्याचं घोडदड पायदड, त्याचं घोडदड पायदड, फौज फाटा नाही बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटलं भेटेल त्याला चिरडीत. खेचीत खानाची सैन निघाली, गाव लुटली, देव उद्ध्वस्त केली, माया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुलं मुघल, पलीकडे इंग्रज, राजाची सेना मुठभर. खानाला कसा खोपणार, काय लढवावा उन्हार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपलं टिकावं लागणारं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठंतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नव्हे नव्हे तर अवघ्या मराठी तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तर बेहत्तर, परंतु या परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा. मासाहेब, आपला पुत्र मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत येणार. अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालक कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा झाला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने खानात भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी. राजबा काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पडली की आपण.
घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. महाराज, आ- आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा. म्हणावा की आज आम आज आमची तब्येत थोडी अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. खा अशा या खान अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. फौज सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला. उद्या त्याच्या भेटीसाठी तुम्ही आमच्या सोबत चला जीवा, पण त्यांनाही सोबत घ्या. शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरे, खान हाक मारितो हसरे, रोखून नजर गहरी, जिरहा जिरहा जी जी जी, जिरहा जिहार जी जी जी. खा खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मानला, खान दाभिमान मानला, कट्टारीचा वार त्याने केला, कट्टारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चित चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा टरा पाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथळा. बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
धन्यवाद भक्ती पवार.